पाथर्डीत गोवंश कत्तलीवर मोठा छापा! तीन लाख एकोणसाठ हजार रुपयांचे गोमांस, हत्यारे व जिवंत जनावरे जप्त. पहाटे साडेपाच वाजता पोलिसांची धाड! गोवंश हत्या करताना एक अटक, सहा फरार, मोठी कारवाई. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील रविवार पेठ भागात गोवंश हत्या आणि अवैध कत्तलखान्यावर पोलिसांनी मोठा छापा टाकला आहे. ही कारवाई आज रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेकडून मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील रविवार पेठ इथे काही इसम गोवंश जातीच्या जिवंत जनावरांची कत्तल करत असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या आदेशानुसार पोलीस नाईक राहुल कचरू डोके यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार police sub inspector Mahadev Gutte यांनी पंचांसह पहाटे साडेपाच वाजता छापा टाकला. या छाप्यात नासीर मोहम्मद कुरेशी वय चाळीस, राहणार तिसगाव हा गोवंश कत्तल करताना रंगेहात पकडला गेला असून त्याला तात्काळ अटक करण्यात आली आहे. तर इतर सहा आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळावरून इतर सहा आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळावरून चौदाशे किलो गोमांस, एकोणीस लोखंडी हत्यारे, इलेक्ट्रॉनिक वजन काटा आणि सात जिवंत गोवंश असा एकूण तीन लाख एकोणसाठ हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जप्त गोमांसाचे नमुने पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत रासायनिक तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. या प्रकरणी आरोपींविरुद्ध I P C कलम दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, तीनशे पंचवीस महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम आणि प्राण्यांना निर्दयतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.